Devendra Fadnavis आणि Ajit Pawar आज दिल्लीमध्ये जाणार आहेत. फडणवीस अजितदादांमध्ये रात्री उशिरा चर्चा झाली आहे. राष्ट्रवादीला मंत्रिपद देण्यासंदर्भात चर्चा झाली आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये आता बैठकांचा हा सिलसिला सुरू आहे. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे दिल्लीतल्या या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत आणि थेट जाऊया रामकडे. राम, Devendra Fadnavis आणि अजित पवारांची दिल्लीमध्ये भेट झाल्याचं कळतंय. काय नेमके भेटीतले मुद्दे होते, काय नेमकी चर्चा झाली आहे?
बिलकुल, काल रात्री ही बैठक झालेली आहे आणि बैठकीमध्ये मंत्रिपदाच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झालेली आहे आणि त्याचबरोबर राज्यामध्ये पुढे कशा पद्धतीने भाजपनं आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं जायचं आहे या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झालेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की Devendra Fadnavis यांनी राजीनामा देऊ केला होता, त्यानंतरच्या या बैठका अशा म्हणाव्या लागतील. परंतु आज मंत्रिमंडळ स्थापन होत असताना कालची ही बैठक त्याचाच एक भाग असं म्हणावं लागेल की मंत्रिपदामध्ये राष्ट्रवादीला किती मंत्रिपद दिलं जातात आणि कोणतं खातं दिलं जाईल, ते राज्यमंत्री दिलं जाईल का ते कॅबिनेट दिलं जाईल. कारण अशा पण चर्चा सुरू आहेत की राष्ट्रवादीला यावेळेस कदाचित थांबण्यासाठी सांगितलं असेल आणि एक मंत्रिपदाच्या ऐवजी पुढच्या वेळेस मंत्रिपद देऊ अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. त्याच्यामुळे काल या दोघांच्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलेलं आहे ते थोड्याच वेळात कळेल. परंतु केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादीचा सहभाग असणार का नाही या संदर्भामध्ये सुद्धा काल चर्चा झालेली आहे.
ठीक राम, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि वेळोवेळी दिल्लीतून अपडेट्स घडामोडी आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर दिल्लीमध्ये बैठकांचा हा धडाका सुरू आहे आणि Devendra Fadnavis आणि अजित पवारांमध्ये रात्री उशिरापर्यंत चर्चा झाली आहे. कोणतं मंत्रालय मिळणार, कुठलं मंत्रिपद मिळणार की थांबण्यासाठी राष्ट्रवादीला अजित पवार गटाला सांगितलेलं आहे, हे काही वेळामध्ये आता स्पष्ट होणार आहे.